आरग येथील श्री साई मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन. श्री साई सेवा ट्रस्ट विश्वस्तांची माहिती. आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील श्री साई सेवा ट्रस्ट आरग यांच्या वतीने बांधण्यात आलेल्या श्री साई मंदिरातील मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 ते 30 नोव्हेंबर 2025 अखेर आरग येथे आयोजित करण्यात आला असून सर्व साई भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री साई सेवा ट्रस्ट आरग यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आरगेच्या साई मंदिराला अनमोल असं रत्न मिळालेलं आहे. ते सांगताना आनंद होतोय की साईबाबांचा हात, साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिर्डीतली जी पालखी आहे ती पालखी आपल्याला आरगच्या साई मंदिराला दिलेली आहे. परम साई भक्त श्री नानासाहेब निमोणकर यांचे पंतू साईदास मोहनराव निमोणकर, श्री चत्र साईबाबा संस्थान शिर्डी मानकरी, त्यांनी आपल्या साईबाबाच्या मंदिराला साईबाबांना हात लावलेले पालखी त्यांनी भेट दिलेली आहे. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. 27 ते 30 या तारखेचे कार्यक्रमाची रूपरेषा मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगतोय. शिर्डीचे IAS अधिकारी माननीय श्री गोरक्ष गाडीलकर साहेब हे या कार्यक्रमाला 27 तारखेला उपस्थित राहणार असून तसेच शिर्डीचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी तसेच उपकार्यकारी अधिकारी माननीय चौधरी साहेब या सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमाला परम साई भक्त श्री नानासाहेब निमोणकर यांचे पंतू श्री साईदास मोहनदास निमोणकर शिर्डी निशान हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच साईबाबांच्या जे काय कार्यक्रमामध्ये जे नियोजन असतात, साईबाबांच्या जे नित्यनेमाने सेवा करतात ते संदेश खोत महाराज व त्यांचे सहकारी शिर्डी संस्थान महंत हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच कलशारोहणाचा जो काय कार्यक्रम होणार आहे ते परमपूज्य शिवदेव स्वामीजी महाराज मठाधिपती क्षेत्र टाकळी बोलवाड यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. तसेच कार्यक्रमाची रूपरेषा गुरुवारची असेल. तसेच गुरुवारी 27/11/2025 सकाळी 8 ते 2 या कार्यक्रमामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना त्याचं नियोजन सगळं होईल. तसेच सायंकाळी 4 ते 6 हा संध्या निरूपणाचा कार्यक्रम सुनीता चव्हाण, अभिषेक चव्हाण यांचा कार्यक्रम होईल. संध्याकाळी 7 ते 9 साई संत चरित्र निरूपण आप्पा बेडकाळे महाराज यांचं संत चरित्र निरूपण, साई चरित्र निरूपण हा कार्यक्रम होईल. तसेच शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 12च्या भजन सेवा श्री विठ्ठल भजनी मंडळ आरग यांचं होईल. तसेच सायंकाळी 4:30 ते 6:30 या दरम्यान हरिपाठ सेवा विठ्ठल रुक्मिणी हरिपाठ महिला भजनी मंडळ आरग तसेच सायंकाळी 7 ते 9 कीर्तन सेवा हरिभक्त पारायण श्री श्रीकांत थोरवे महाराज बेडग यांचं कीर्तन सेवा होईल. शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 12 भजन सेवा जी होईल ते विठ्ठल मंदिर माऊली मंडळ लांडगेवाडी आरग. सायंकाळी 4:30 ते 6:30 यामध्ये हरिपाठाची सेवा होईल श्री माऊली हरिपाठ भजनी मंडळ लांडगेवाडी आरग. सायंकाळी 7 ते 9 या समाज प्रबोधनाचा कार्यक्रम होईल, तो म्हणजे माऊली लोकजागृती कला मंच मंगसुळी. त्याच्यामध्ये भारुड असतील, वासुदेव पिंगळा, भैरवी आणि मनोरंजनाचा कार्यक्रम हा 29 तारखेला होईल. रविवारी 30 तारखेला सकाळी 7 ते 11 या कालावधीमध्ये पालखी व भव्य दिव्य साईबाबा दिंडी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण असेल. त्यामध्ये लहान मुलांचा एक पाऊल खेळ विशेष कार्यक्रम होईल. आध्यात्मिक कुरुगुलू वारकरी शिक्षण संस्था सलगरे मिरज आरग वारकरी संप्रदाय आरग आणि सर्व ग्रामस्थ याच्यामध्ये पूर्णपणे आरग परिसरातील सर्व भाविक भक्त वारकरी टाळकरी माळकरी आणि साई सेवा ट्रस्ट साई परिवार आणि पूर्णपणे साई भक्त या अनेक उद्देशानं अनेक नियोजनानं भक्तिभावामध्ये तिथं प्रस्थान होईल. आणि प्रस्थान झाल्यानंतर टाळ मृदुंग डोक्यावर घागरी कलश रोहन एक आगळा वेगळा कार्यक्रम, एक तुम्हाला सांगायचं झालं हिंदू धर्माचं प्रतीक असणार वारकऱ्याची संप्रदायाची जोपासना करणार एक हिंदू धर्माचं पवित्र असं मानलं जाणार वारकऱ्याची संप्रदायाची वेशभूषा ही आरगेच्या मुख्य पलटावरून मार्गावरून प्रस्थान होत आहे. आणि त्या दिंडीमध्ये लहान मुलं, स्त्रिया, अनेक वारकरी असतील, अनेक लोक याच्यामध्ये असतील. टाळा पताका गजराच्या नियोजनामध्ये सर्व कार्यक्रम आपलं नियोजन होईल. आणि सर्वांनी आरग आणि आरग पंचक्रोशीतील सर्वांना एक नम्रतेचा विनंती करतोय की शिर्डीचा राजा आरगेच्या पावनभूमीत दाखल झालेला आहे आणि या माझ्या राजाचं, या माझ्या देवाचं या गुणगौरत्व आणि हे करण्यासाठी सर्वांना आनंद आनंद भक्तिभाव वातामध्ये माझ्या देवाचा उत्सव साजरा करण्याकरता सगळ्यांनी एकत्र यावं आणि आपल्या देवाचा उत्सव साजरा करावा. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.